पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं 16 तारखेला अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून पनवेल महानगरपालिकेवर मोर्चाचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. ह्या मोर्चाच्या केंद्रस्थानी ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्सच्या जोखडातून पनवेलकरांना दिलासा देणं, पनवेलकरांना नियमित पाणी पुरवठा कसा मिळेल त्या दृष्टीनं प्रयत्न करणं, पनवेलच्या विविध ज्या नागरी समस्या आहेत, प्रदूषण असेल, नंतर वाहतूक कोंडी असेल, पनवेलकरांना न मिळणाऱ्या शैक्षणिक आरोग्य सुविधा असतील, पार्किंगचा विषय असेल, वाहतूक कोंडीचा विषय असेल, या साऱ्यावर कुठेतरी रेमेडी मिळावी म्हणून हा प्रयत्न आहे. मागच्या वेळेस आम्ही आयुक्तांना तशी ताकीद दिलेली होती की आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत आमच्या मागण्या पोचवून याच्यावर बैठक आयोजित करायचा प्रयत्न करा, पण ते झालेलं नाही आहे आणि म्हणून जाब विचारायला आम्ही जातोय. त्यावेळेस आमचे सहकारी पक्ष जे आहेत, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या मंडळींना आम्ही विनंती केली की राज्यस्तरावरला आपला एक एक नेता तरी या मोर्चाला यावा असा प्रयत्न करा आणि ते होणार आहे.
अहो, आमचे संजय राऊत येऊ शकतात, आदित्य येऊ शकतो.
संजय राऊत साहेब येऊ शकतात, आदित्य ठाकरे साहेब येऊ शकतात, हर्षवर्धन सपकाळ साहेब येऊ शकतात, शशिकांत शिंदे साहेब येऊ शकतात, आनंद गीते साहेब जे शिवसेनेचे प्रभारी आहेत ते येऊ शकतात. आमचा प्रयत्न चालू आहे, पण कन्फर्मेशन झालेलं नाही, पण नक्की 4-5 जण तरी येतील असा विश्वास आहे.